नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 17 ऑगस्ट 2025. बघा, अनेक जर हवामान अभ्यासाच्या जर कमेंट वाचल्या तर त्या ठिकाणी आपण सगळ्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर प्रत्येक राज्यामध्ये सगळ्याच तालुक्यामध्ये पाऊस पडला किंवा सगळ्याच गावात पाऊस पडला असं त्या ठिकाणी होत नाही. 1994च्या आधी जर बघितलं तर त्या ठिकाणी आपल्या वाडवडिलांना विचारा, पाऊस सुरू झाला तर संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सारखा पाऊस, सर्वदूर पाऊस पडायचा, नद्यांना पूर यायचा, सगळ्या तालुक्यात पाऊस पडायचा. परंतु ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे अशी पद्धत झाली की आता तुमच्या शेजारच्या गावात पाऊस पडतो, शेजारच्या गावात ढगफुटी होते, इकडं होत नाही. काही गावामध्ये 2-2 हजार मिलीमीटर पाऊस होतो तर काही तालुक्यात कोरड त्या ठिकाणी राहते. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी वाढताय तर ह्या गोष्टी ह्या 4-5 वर्षापासून ह्या हळूहळू वाढत चालल्या आहे. आणि जागतिक तापमान देखील 100-150 वर्षाचे रेकॉर्ड्स त्या ठिकाणी तुटले जाते. उन्हाळ्यातलं तापमान देखील वाढले, याला ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणतात. तर मित्रांनो, याच्यावरती मी 5 मिनिटं घेतो. बघा, अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट जर वाचल्या तर साधारणपणे जर बघितलं तर साधारणपणे बघा, त्या कमेंटमध्ये असं लक्षात येतं की आमच्या तालुक्यात खूप पाऊस झाला, या ठिकाणी पाऊस नाही. एकाच तालुक्यात जिल्ह्याचा जर विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सारं सिन्नर, चांदोरी, सायखेडे या भागात अजूनही पाऊस झाला नाही. नांदगावकडे पाऊस झाला, बऱ्याच तालुक्यांमध्ये पाऊस झाला, पण बऱ्याच ठिकाणी अजूनही झालेला नाही. आणि राज्याच्या प्रत्येक जिल्ह्याची हीच परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरची तीच आहे, अहिल्यानगरची देखील तीच परिस्थिती आहे, जालन्याची तीच आहे, परभणीची तीच आहे, बीडची तीच आहे, अकोल्याची तीच आहे, म्हणजे फक्त नागपूरकडे व्यवस्थित पाणी आहे, कोकणात पाणी आहे. म्हणजे साधारणपणे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट कशाला म्हणतात बघा, या ठिकाणी आपण ते पाहून घेऊया. बघा मित्रांनो, साधारणपणे 1994च्या आधी तुमच्या गावामध्ये एकच फोर व्हीलर होती, आज तुमच्या गावात 200 फोर व्हीलर आहे. म्हणजे त्या फोर व्हीलर वाढल्या, कार्बनचं उत्सर्जन वाढलं. पूर्वी जर एका शहरामध्ये जर 1000 फॅक्टऱ्या होत्या तर आज त्या ठिकाणी 25,000 फॅक्टरी आहे, त्या कारखान्यांतून कार्बनचं उत्सर्जन वाढलं. त्यानंतर पूर्वी 1994च्या आधी जर पाहिलं तर जगामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये फक्त 200 विमानं उड्डाण करीत होती, आता 3000 विमान उड्डाण करतात. मागे ते विमान कोसळलं तेव्हा समजलं असेल की त्याच्यामध्ये किती इंधन भरलेलं होतं. जर अमेरिकेला एक विमान निघालं तर 1 लाख लिटर पेट्रोल त्याला लागतं, म्हणजे ताशी गुगल करू शकता, ताशी 15,000 लिटर तेल विमानाला लागतं. याच्यावरून तुम्ही अंदाज करा की विमानाला पेट्रोल किती लागतं आणि किती प्रदूषण त्या ठिकाणी वाढतंय, कारखाने वाढतंय, जंगल तोड त्या ठिकाणी वाढली. आणि याचा सगळ्यांचा परिणाम काय झाला की कार्बनचं उत्सर्जन वाढलं, ग्रीन हाऊस गॅसेस वाढले, chlorofluorocarbon, nitrous oxide, carbon dioxide, पाण्याची वाफ, मिथेन हे सगळे वायू वाढल्यामुळे काय झालं, ओझोनचा जो थर आहे जो सूर्याची अतिनील किरण थांबवतो तो त्या थरावर इम्पॅक्ट पडला आणि त्याच्यामुळे काय झालं की डायरेक्ट समुद्राचं तापमान वाढलं, समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढलं आणि मग कुठेही लो प्रेशर तयार होतात, कुठेही सिस्टम तयार होते. यावेळी पूर्वी पावसाळा, हिवाळा, उन्हाळा होता, आता वर्षाच्या सगळ्याच महिन्यात पाऊस पडतो. याचा सगळा इम्पॅक्ट हा जागतिक तापमान बदल झाला. आणि 3 वर्षापासून जी समस्या वाढली की पावसाचं वितरण समसमान नाही, एकाच तालुक्यामध्ये जर कमेंट वाचल्या तर काही लोक म्हणतात की भाऊ आमच्याकडे खूप पाऊस झाला, काही म्हणतात भाऊ आमच्याकडे खूप कमी पाऊस झाला. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे जागतिक तापमान वाढ. मी एका लग्नात त्या ठिकाणी गेलो होतो तर त्यांनी तब्बल 1 लाख रुपयाचे फटाके त्या ठिकाणी वाजवले आणि त्याच्यातून नायट्रस ऑक्साईड किती निघतो, म्हणजे माणसाने कुठेतरी निसर्गावर त्या ठिकाणी कुरघोडी केली आहे, याला सगळ्याच गोष्टी कारणीभूत आहे. आणि तापमान आणि संपूर्ण वेदर त्या ठिकाणी डिस्टर्ब झाले, याचंच कारण म्हणजे माणसाने निसर्गावर केलेली कुरघोडी. आता हा हवामानाचा अंदाज पाहून घेऊया. पण ही माहिती मी ह्या करता टाकली की का मित्रांनो, ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे सगळा डिस्टर्ब झालाय आणि पावसाचं अवेळी समसमान वितरण नाही, त्याला एक हवामान अंदाजकही काही करू शकत नाही. आम्ही मॉडेलनुसार अंदाज देतो आणि पाऊस त्या पद्धतीने पडतोही. काही ठिकाणी बघा पूर आले पूर्व भागात, काही ठिकाणी एकाच जिल्ह्यात जर खाल पूर्व बाजूला पूर येतात आणि या ठिकाणी थेंब पाऊस झालेला नाही. हा सगळा ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट आहे. तर हवामानाचा अंदाज बघूया. आज जर बघितलं तर साधारणपणे बघा मित्रांनो की संपूर्ण अरबी समुद्रावर या ठिकाणी गुजरातच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन जे आता पास झालं काल ते फिरतंय आणि महाराष्ट्रावर आज कमी ढगांचा दायरा त्या ठिकाणी जरी असला तरी पाऊस मात्र वेगवेगळ्या ठिकाणी झालाय. मागील 24 तासामध्ये जर बघितलं तर बघा पाऊस कुठे कुठे किती झाला. जे ग्रीन पट्टे दिसतात त्या ठिकाणी कमी हलका पाऊस, हे जे आकाशी कलरचे जे काही पट्टे दिसतात त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा पाऊस संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातच त्या ठिकाणी पाऊस झालेला असला तरी काही गावात झालेलाही नसेल कदाचित. विदर्भामध्ये देखील तुरळक पाऊस दिसतो, कोकण किनारपट्टीत पाऊस दिसतो, इकडे नाशिककडेही तुरळक पूर्व भागात पाऊस दिसतो. मात्र ह्या भागामध्ये थोडा सोलापूर पुण्याचा हा भाग दिसतो, या ठिकाणी कमी होता. सातारा सांगलीकडे बरा पाऊस होता. याच्यावरून अंदाज येऊ शकतो तुम्हाला की कुठे कुठे किती पाऊस झाला. जर भारताभोवती फिरणाऱ्या ज्या काही सिस्टीम आहे त्या जर आपण बघितल्या तर बघा मित्रांनो अशा पद्धतीनं साधारणपणे या ठिकाणी एक परत दुसरं लो प्रेशर त्या ठिकाणी चक्राकार वारे फिरताना दिसत आहे. महाराष्ट्रावरती ढगांचा दायरा भरपूर प्रमाणात आहे. इथं गुजरातच्या आसपास एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे ते देखील आपल्याला दिसतं. तर बघा या ठिकाणी साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार पाऊस जरी असला तरी तो समसमान पडत नाही, काही ठिकाणी पडणार नाही तर काही ठिकाणी भरपूर पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. जर भारताच्या आसपासच्या वेदर सिस्टीम जर तुम्ही जर बघितल्या तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं 1004 हेक्टोपास्कल हवेचा दबाव आहे. एक जे काल रात्री जे सायक्लोनिक सर्क्युलेशन पास झालं ते गुजरातच्या आसपास चक्राकार वारे तुम्हाला मॉडेलमध्ये फिरताना या ठिकाणी दिसत आहे. एक लो प्रेशर एरिया मध्य प्रदेशावर त्या ठिकाणी फिरताना दिसतोय. तर त्याची ही ट्रप या ठिकाणी अशी या पद्धतीने ऍक्सेस मान्सून ऑफ ट्रप त्या ठिकाणी विकसित आहे. तर बघा साधारणपणे सध्या ह्या सिस्टम दिसत आहे. तर बघा या ठिकाणी ही ट्रप ह्या ठिकाणी विकसित असताना त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिसते.
बघा मित्रांनो, आता एक मिनिटाचाच अंदाज बघून घेऊया आपण आणि थांबू. तर या ठिकाणी जर सिस्टम जर बघितल्या तर साधारणपणे बघा ह्या भागातून एक अरबी समुद्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक लो प्रेशर त्या ठिकाणी बनलंय आणि ते लो प्रेशर आपल्याकडे येणार. तर त्या काळामध्ये बघा साधारणपणे पावसाच्या ऍक्टिव्हिटी जर बघितल्या तर उद्या 18 आणि 19 तारखेला पालघर, ठाणे, रायगड, पुणे चा काही भाग, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार ह्या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या चांगल्या दिसतात. त्यानंतर सेकंडली जर बघितलं तर जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, बीड ह्या परिसरात देखील स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता बऱ्याच दिसतात. मात्र सोलापूर, सातारा, पुण्याचा हा ह्या भागामध्ये थोडा पाऊस त्या ठिकाणी असा कमी दिसतो. अहिल्यानगरचा काही भाग त्याच्यामध्ये मोडणार. या भागात पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या कमी राहतील. बाकी कोकणाच्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर बघा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण ही जी काही परिस्थिती बघितली तर एक लक्षात येते की जे लो प्रेशर आपल्याकडे पास झालंय त्याचा पाऊस हा जर एका नाशिक जिल्ह्याचाच विचार करायचा झाला मित्रांनो तर बघा 2-3 दिवसापासून जो पाऊस आपल्याकडे पडतोय तो काही ठिकाणी नद्यांना पूर आला तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडतोय. तर पावसाचं वितरण हे समसमान नाहीये. कमेंट वाचल्यानंतर लक्षात येतं की साधारणपणे सिन्नरच्या भागामध्ये पाऊस कमी आहे खूपच. त्यानंतर चांदोरी, सायखेडा ह्या भागामध्ये पाऊस कमी दिसतो. इकडे सटाण्याकडे देखील पाऊस कमी दिसतो. पाऊस झालाय परंतु जवळपास अजून उद्या 18 तारीख, 18 आणि 19 आणि 20 या 3 दिवस या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यानंतर मात्र 21, 22, 23, 24 पर्यंत तो जेमतेम 24-25 पर्यंत जेमतेम पाऊस दिसतो. म्हणजे तोपर्यंत पूर्ण निरभ्र वातावरण होईल असंही नाही. पाऊस हा स्थानिक क्लायमेट तयार होऊन येतच राहील आपल्याकडे 24-25 तारखेनंतर. त्यानंतर पावसाची ऍक्टिव्हिटीज कमी होताना दिसत आहे. मात्र 27, 29, 30 ला पुन्हा एकदा पावसाच्या एक लो प्रेशरचा परिणाम त्या ठिकाणी आपल्याकडे दिसतोय. म्हणून लक्षात घ्या, back to back low pressure आहे हे. याचा प्रभाव झाल्यानंतर आता काय होईल, उद्या हे लो प्रेशर गुजरातच्या आसपास जाऊन पुन्हा ते माघारी येऊन ह्या ठिकाणी जोरदार पाऊस देण्याची शक्यता ही 18, 19, 18, 19 तर 18, 19, 20 ला शक्यता ह्या भागामध्ये ती चांगल्या प्रकारे दिसते. म्हणजे डिप्रेशन बनतं त्याचं. डिप्रेशन बनल्यानंतर पुन्हा एकदा गुजरातकडे जाऊन ते बाजूला निघून जातं. त्यावेळेस मात्र जे काही 20 तारखेला ह्या ठिकाणी मध्य प्रदेशवर एक दुसरं लो प्रेशर जे आता बंगालच्या उपसागरामध्ये तुम्हाला एखाद्या वेदर ऍपवर फिरताना दिसतंय ते मध्य प्रदेशवर येणार आणि त्याच्या परिणाम स्वरूप ते आपल्याकडे पाऊस देणार. म्हणून लक्षात घ्या, साधारणपणे ज्या ठिकाणी खूपच पाणी झालाय त्या ठिकाणी नुकसानी झालाय, ज्या ठिकाणी खूपच कमी झालाय त्या ठिकाणी कांद्याचे ओळे सुरक्षित आहे त्या ठिकाणी अजूनही. आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी सगळ्याच राज्यातली सगळ्या जिल्ह्यांमध्ये ह्या ठिकाणी हा भाग सोडला तर शक्यता आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि चॅनलला त्या ठिकाणी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.